नाही. आपलं शरीर शेवटी स्वास्थ्य आणि स्वस्थ राहण्यासाठी फार महत्वाचं आहे, कारण हेल्थ is wealth. कारण आपलं शरीर जर तंदुरुस्त नसेल तर आपण जमवलेल्या, काबाड कष्ट करून मिळवलेल्या कुठल्याही भौतिक वस्तूला काहीही काडी मात्र किंमत नाही उरत. जर आपण ठणठणीत असू शेवटपर्यंत, म्हणजे मरणांत क्षणापर्यंत आपण निरोगी असू तरच या सर्व गोष्टीचा उपभोग होतो, नाहीतर मग काय नाही. तुम्ही फक्त डॉक्टरांची, हॉस्पिटलची व्यवस्था करणारी तुम्ही एक यंत्रवत एक माध्यम आहात. आज हॉस्पिटल एवढे वाढलेले आहेत, डॉक्टर एवढे वाढलेले आहेत, तरी पण रोग हद्दपार होत नाही, रोगावर नियंत्रण येत नाही, रोग उलट वाढत आहेत, रोग आपलं उग्रपणा अधिक दाखवत आहेत. त्यामुळं माणसाची रोगग्रस्तता वाढत असल्यामुळं अगदी गंभीर विषय आहे. पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा गावात एखादा माणूस डायबिटीजचा असायचा. आज असं घर नाहीये की जिथं डायबिटीज नाहीये, मधुमेह नाहीये, आणि कॅन्सर तर आम्ही ऐकलाच नव्हता. पण आता गल्लोगल्ली कॅन्सरचे पेशंट अगदी खेडेगावात सुद्धा आहेत. माझ्या गावात सुद्धा 2-3 माणसं कॅन्सरनी वारलेत.
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. देहसंवर्धन आणि विज्ञान या विषयाच्या अनुषंगानं आपला चाललेला प्रयत्न आहे. म्हणजे या चौथ्या प्रकरणातील अष्टांग योग साधना 12 भागामध्ये पूर्ण केलेली आहे. आपण हे 12 भाग सध्या पाहत आहात. पण आता मी या 12 भागामध्ये काय सांगितलंय त्याचा फक्त सारांश भाग आज मी आपल्या समोर प्रकट करणार आहे. अष्टांग योग साधना पातंजली योग सूत्राचा भाग मी आपल्या समोर का मांडला याची थोडी कारण मीमांसा करण्याचं झालं तर आपण या देहसंवर्धन विषयाला पहिल्या प्रकरणामध्ये जी सुरुवात केली होती त्या प्रकरणामध्ये आपण या संपूर्ण शरीरातल्या प्रत्येक पेशीची जडणघडण कशी होते याविषयी आपण एकदम बारकाईनं सूक्ष्मत्वाने त्याचा विचार केलेला आहे. जवळपास 9 भाग आपण पाहिलेले आहेत किंवा पाहू शकता, ते श्रोत्यांनी त्या पहिल्या प्रकरणातील 9 भाग पाहावे. यामध्ये जे सूक्ष्मांग त्रयगुणात्मक संघटनेची बांधणी कशी होते त्याचा सर्वांगीण विचार मी त्या ठिकाणी आपल्या समोर मांडलेला आहे. त्यामध्ये महाकारण अंग परमात्मा म्हणजे परब्रह्म स्थितीतून विभक्त होऊन जे आत्मांश प्रकृती कक्षात भौतिक नवजीवन उपभोगण्याकरता कसे येतात आणि इथं आल्यानंतर त्याच्यावर कोणत्या प्रकारचे बाह्यावृत बदल होतात आणि त्या बदलाला सहन करत हा अंतरात्मा काहीही आपल्यावर बदल परिणाम न होऊ देता त्या बाह्यांग सृष्टीचा उपभोग कसा घेतो याचा सर्व विचार केलेला आहे. सांगायचं झालं तर प्रकृती क्षेत्रामध्ये जी आपण सांगितली त्या ठिकाणी की गगन रेषा आहे, जी सीमा आहे, या गगन रेषेला ओलंघून जेव्हा आत्मांश या प्रकृती कक्षेत येतो तेव्हा येतानाच तो आनंदमय कोश परिधान करतो आकाशाचा आणि तो घनगोलाकार आकार धारण करतो आणि स्वयं कंपायमान म्हणजे सचेत असतो, चेतनयुक्त असतो. कंपायमान असणं हे सजीवत्वाचं पहिलं लक्षण आहे, कारण तो ज्या क्षणी परमात्मा अंगापासून तुटून गलन होऊन जेव्हा प्रकृती कक्षेत येतो, येतानाच तो आनंदमय कोश परिधान करतो. हा आनंदमय कोश त्याला संपूर्ण प्रकृती कक्षेमध्ये जोपर्यंत वास्तव्य करतो तोपर्यंत त्याला उतरता येत नाही, काढता येत. आणि म्हणून या आकाशाने परिधान केलेल्या म्हणजे गगनाच्या छिद्रातून वस्त्रगाळ करून जेव्हा हा आत्मा प्रकृतीमध्ये येतो, येताच तो कंपन युक्त शीघ्र म्हणजे वेगाने वाहतो, प्रवाहित होतो. अर्थात निर्गुण म्हणजे तो एक गुणाचा असतो, तो सत्व गुणाचा असतो आणि सचेत असतो. त्याच्यानंतर जेव्हा त्याच्यावर अन्य भौतिक महाभूते आपल्या प्रभाव दाखवतात, आपल्या अंगाचं विलेपन त्यांच्यावर चढवतात, तेव्हा पहिलं तेज महाभूत जे आहे ते आपला प्रभाव दाखवतं आणि त्याच्याबरोबरच वायू हे जे महाभूत आहे ते आपला प्रभाव दाखवतं. म्हणजे तेजाच्या प्रभावाने बुद्धी तयार होते, त्या वलयावर आवरणावर ही बुद्धीचे पडदा असतो आणि त्याच्यानंतर मनाचा पडदा असतो, त्याला मनोमय कोश म्हणतात आणि बुद्धीला म्हणून त्याला ज्ञानमय कोश म्हणतात. कारण या तेजाच्या वलयावर बुद्धी रेखांकित होत असते, ज्ञान रेखांकित होत असतं आणि या दोघांच्या सहयोगाने मनाला 10 इंद्रिय तयार होतात. दशधा बुद्धी विभाजित होऊन 10 इंद्रियाचं स्थापना होते. त्या आद्य सूक्ष्म कारणांग आत्मंशाचा कंपनाला थोडीशी मर्यादा येते, कारण विलेपित झाल्यामुळं त्याच्या गतीमध्ये जरी फरक पडला नाही तरी त्याच्या स्वैरपणावर थोडं बंधन येतं. पण मुळातच मनोमय कोश हा वायुरूप असल्यामुळं परत वायू हा चंचल आहे, त्यामुळं तो वेगवान स्थितीमध्येच या वातावरणात राहतो. तो इतका सूक्ष्मांगी असतो की हे तीन वलय प्रकृती कधीही जीवात्म्याला फेडू देत नाहीत. याला जीवात्मा पण म्हणता येतो, मनात्मा पण म्हणता येतो. आणि मग या बुद्धीला मीपणा येतो आणि मनाला अभिमान येतो. आणि अशा प्रकारे हे तेजाचे त्रिगुण म्हणजे प्रकाश, प्रभा आणि उष्मा या तीन गुणांनी विलिपित झालेली ज्ञानमय कोश हा त्या ठिकाणी प्रभावी असतो. वायुलहरी, तरंग गती, स्पिन, स्पायरल आणि वेक्टर गती म्हणजे सरळ गती, या गतीचा प्रभाव आणि परिणाम त्या ठिकाणी होत असतो. त्याच्यावर नंतर पुन्हा स्थूलांग घडतात आणि ते प्राणमय कोश आणि अन्नमय कोश म्हणजे आपतत्व आणि भूतत्व या दोघांनी मिळून तयार होतो. आणि मग ही बाह्य आवृत स्थूल असतात आणि हे बाह्य आवृत आंतर सूक्ष्मलिंगी देहाने नियंत्रित केले जातात. म्हणजे मनाने हे सगळे बाह्य आवृत नियंत्रित केले जातात. त्यांची जडणघडण, त्यांची रचना, त्यांचं पालन पोषण हे सगळं उपद्व्याप नंतर या सूक्ष्मलिंगी मनरूपी देहाला हे सगळं व्यवस्थापन करावं लागतं. आणि मग अशा प्रकारे प्रत्येक ग्रंथीवर हे पाची वलय स्थापित झालेले असतात. म्हणजे आकाशाचा आनंदमय कोश, तेजाचा ज्ञानमय कोश, वायूचा मनोमय कोश, आप तत्वाचा प्राणमय कोश आणि भूतत्वाचा अन्नमय कोश हे प्रत्येक पेशीवर विलेपित असतात. म्हणजे प्रत्येक ग्रंथी कोशामध्ये बुद्धी असते, कोशाला मन असतं, प्रत्येक ग्रंथी कोशाला शरीर म्हणजे स्थूल देह, सूक्ष्मांग देह आणि कारण देह प्रत्येकाला असतो. म्हणून परंतु यांचं जे एक संघटन तयार होतं आणि या संघटनामधून ही नंतर बाह्याकार घडतात, त्याला रूप येतं, हे शेवटी प्रकाशाची प्रभा असते, रूपांकित होते आणि दिसायला लागते. दृश्य अदृश्य सृष्टी या ठिकाणी घडत जाते. हे आपण हे पहिल्या प्रकरणामध्ये पाहिलं. दुसऱ्या प्रकरणामध्ये हे जी जडणघडण झालेली आहे याचं पालन पोषण करण्याची जी व्यवस्था प्रकृतीने केलेली आहे त्या अन्नोत्पत्ती या भागामधून आपण सगळं पाहिलेलं आहे. कारण शेवटी अन्नोत्पत्तीचा जो भाग आहे तोही तितकाच महत्वाचा आहे. त्याचे आपण 12 भागामध्ये विभाजन करून आपल्या समोर प्रक्षेपित केलेलं आहे, तेही तुम्ही समजून घ्या. कारण शेवटी या गुणात्म्याला आपले गुण सांभाळून ठेवावे लागतात, नाहीतर मग शेवटी अवगुणाचं प्रदर्शन होतं. आणि म्हणून चतुरंग तात्विक सदाचरणाचा आपण मंत्र मागच्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे, तोही आपण पाहून घ्यावा आणि पाहिजे तर आपल्याला या ठिकाणी लिंक दिली जाईल, ते आपण त्याविषयी विचार करावा. म्हणजे आहार, विहार, आचार आणि विचार यांचं सम्मिलित आचरण म्हणजे सदाचरण आहे. याच्यामध्ये सर्व शुद्ध आणि पवित्रच असले पाहिजे तरच ते सदाचरण घडतं. आणि अशा प्रकारे शेवटी स्थूल देहाच्या पोषण आणि संरक्षण या दोन क्रियासाठीच आपलं प्राकृत प्रदर्शन घडतंय, वर्तन घडतंय. या ठिकाणी मनुष्य या ठिकाणी जी काही क्रिया करतो, कर्म करतो, वर्तमान स्थितीमध्ये वावरतो, तो कशासाठी? अर्थात या देहाच्या पालन पोषणासाठी आणि या देहाच्या संरक्षणासाठी. दोनच कारण आहेत ज्याच्यासाठी आपण प्रपंच करतो, ज्याच्यासाठी आपण संसार करतो, ज्याच्यासाठी आपण अहोरात्र मेहनत करतो, अहोरात्र आपण धन दौलत प्रॉपर्टी घर जायदाद जुमला जे जमा करतो, हे कशासाठी करतो? हे आपल्या देहाच्या पोषणासाठी म्हणा किंवा आपल्या कुटुंबाच्या पोषणासाठी म्हणा किंवा संरक्षणासाठी. घर बांधणं, इमारत बांधणं, बंगले बांधणं हे कशासाठी आहे? आपल्या शरीराच्या संरक्षणासाठी आहे. झोप घ्यायची झालं तर निवांत भयमुक्त वातावरणामध्ये झोप घेता यावी म्हणून आपण हे सगळं प्रयत्न करतो. तर शेवटी आपलं कार्य सगळं जे चाललेलं असतं ते पोटासाठी आणि कोटासाठी. पोट म्हणजे बाह्य वस्त्र, शेवटी अंगवस्त्र आणि बाह्य वस्त्र, घर सुद्धा एक बाह्य वस्त्रच आहे. जग हे बंदीशाळा आहे. शेवटी हे जग म्हणजेच एक बाह्य वस्त्र आहे, वातावरण हे एक बाह्य वस्त्र आहे. हे सगळे विलेपित झालेल्या गोष्टी आहेत, त्यांना आपल्याला सोडून बाहेर जाता येत नाही. आणि मग या दोन गरजा भागवण्यासाठी आपण सगळी मेहनत, आपले परिश्रम, आपण सगळं काबाड कष्ट करत असतो आणि कष्ट मर होतो, कष्ट करून मरायचं शेवटी. तर चतुरंग सदाचरण सर्वांगीण समृद्धीसाठी अत्यावश्यक. शेवटी आवश्यकता कशाची आहे? त्याच्यानंतर आपण तिसऱ्या प्रकरणामध्ये हेही पाहिलंय की जे काही अन्न ग्रहण करतो किंवा जे काही इंद्रिय त्यांच्या स्वाभाविक गुणानुसार जे काही ग्रहण करून आतमध्ये साठवतात त्याचा शेवटी विनियोग चांगल्यात चांगला कसा होईल किंवा आतमध्ये विनियोग करणाऱ्या संस्था कशा कार्य करतात, त्याच्या आपण 4 संस्था आपण पाहिल्यात. रक्ताभिसरण संस्था, श्वसन संस्था, पचन संस्था, मलमूत्र विसर्जन संस्था आणि संवेदन वहन संस्था. अशा प्रकारे या सगळ्या संस्था आपण या तिसऱ्या प्रकरणामध्ये पाहिलेल्या आहेत. त्याचाही आपण अनुभव घ्यावा. आणि नंतर आपण या अष्टांग योग साधनेचा संपूर्ण अगदी सूक्ष्माति सूक्ष्म विचार करून सगळी माहिती दिलेली आहे. याचं कारणच हे आहे की शेवटी हे अष्टांग योग साधना म्हणजे तरी काय आहे, शेवटी सदाचरण आहे. 12 यम आहेत, 12 नियम आहेत. स्थिरता कशी आणण्यासाठी असं नाही, प्राणायाम चौथा अंग आहे, कारण त्या प्राणायामावरच सगळ्या आपल्या स्वास्थ्याची भिस्त आहे. कारण प्राणायाम जर व्यवस्थित चालला नाही तर आपलं स्वास्थ्य व्यवस्थित चालू शकत नाही, आपण फार काळ टिकू शकत नाही, आपलं हे शरीर टिकवू शकत नाही. कारण प्राणायाम करणं फार गरजेचं आहे. पण ते का गरजेचं आहे आपण पुढल्या प्रकरणामध्ये अगदी सविस्तर, अगदी विज्ञानाच्या संदर्भासहित, प्रमाणासहित आपण सांगणार आहोत. आपण थोडासा धीर धरा, आपल्यापर्यंत ते पोहोचेल सगळी माहिती. परंतु या सगळ्या गोष्टीचा वाको व्यवस्थित होण्यासाठी आपण या अष्टांग योग साधनेचा विचार या ठिकाणी केलेला आहे. अर्थात पहिले पूर्वाभ्यम हे जे अंग आहेत, पूर्वीचे जे अंग आहेत हे शरीर स्वास्थ्यासाठीच आहेत, मन स्वास्थ्यासाठीच आहेत. शेवटी त्रिविध अंगाने आपलं स्वास्थ्य चांगलं व्हायला होणं गरजेचं आहे. म्हणजे कायिक स्वास्थ्य, मानसिक स्वास्थ्य आणि बौद्धिक स्वास्थ्य हे तिन्ही पातळीवर आपली स्वास्थ्य रचना अगदी सक्रिय, ऍक्टिव्ह असली पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा आपल्याला जर विचार करायचा झाला तर आपल्याला या अष्टांग योग साधनेला डावलता येत. त्याच्या पुढचे जे मुद्दे आहेत, प्रत्याहार किती करायचा आणि कसा करायचा, कारण प्रत्याहार केल्याशिवाय मग त्याच्या पुढच्या धारणा, ध्यान आणि समाधी या पायऱ्यावर चढता येत नाही. कारण प्राणायामापर्यंत तुम्हाला स्वास्थ्य लाभ होतो, पण प्राणायामाच्या नंतरच्या जर टप्प्यानं ओलांडायचं असेल तर मात्र प्रत्याहार करणं अतिशय गरजेचं आहे. तसा प्रत्याहार करणं सर्वकषपणे आवश्यक आहे, पण तरीही त्याचे प्रमाण वाढवण्यासाठी वाढवलं, 100% प्रत्याहार करता आला तरच त्या धारणा, ध्यान आणि समाधी या तीन पायऱ्याची चढण जी आहे ते आपल्याला चढता येते, अन्यथा अष्टांग योगामध्ये आपल्याला जाता येत. आता हे अष्टांग योग साधण्यासाठी आपण श्री स्वात्माराम योगेंद्र यांचा हठयोग प्रदीपिकाचा पण आधार घेतलेला आहे, गोरख संहितेचा पण आधार घेतलेला आहे, महर्षी पातंजलीचे आवश्यक सूत्रासहित आपल्यासमोर मांडलेले आहे. म्हणजे शुद्ध आचरण पद्धतीचा सर्वकष विचार या संपूर्ण 12 भागामध्ये आपण केलेला आहे. यम नियम फार सविस्तर आपण सांगितलेला आहे, कारण एरवी यम नियम 5-5च मानले जातात मुख्य, पण त्याच्यानंतर आपण अन्य 7-7 अतिरिक्त सुद्धा यम नियम सांगितलेले आहेत, 12-12 यम आणि 12 नियम आपण सांगितलेले आहेत. हे सांगण्याचा उद्देशच आहे की त्याचं आचरण जर व्यवस्थित केलं तर सामाजिक व्यवस्थापन व्यवस्थित होतं. आणि नंतर आसन आणि प्राणायाम या तुमच्या शारीरिक व्यवस्थापनासाठी गरजेचे आहे. तर त्याच्यानंतरचे प्रत्याहार हा अंतरंग योगासाठी आणि अतिशय महत्वाचा असल्यामुळं तो सिद्ध करणं एवढं सोपं नाहीये, पण तरीही तुम्हाला तो केल्याशिवाय पुढच्या धारणा, ध्यान, समाधी या अंगांना आपल्याला हात लावता येत नाही. पण बरेचसे लोक काय करतात, ते पहिले 5 सूत्र 5 अंग सोडून देतात आणि डायरेक्ट ध्यानामध्ये बसतात 7व्या अंगामध्ये, आणि ध्यान मेडिटेशन करा, मेडिटेशन करा, मेडिटेशन करा, असे कितीतरी लोक आहेत ते तुम्हाला मेडिटेशन करण्याचा आग्रह करतील. पण मेडिटेशन कसं करा, हे 5 न अवलंबन करता मेडिटेशन होऊच शकत नाही. 5 जोपर्यंत तुम्ही सिद्ध करत नाहीत, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार जोपर्यंत सिद्ध करत नाही तोपर्यंत तुमची निष्ठावान निश्चयात्मक धारणा प्रस्थापितच होऊ शकत नाही. निश्चयाचे बळ तुका म्हणे त्याचे फळ. निश्चय जोपर्यंत तुमच्या मनामध्ये दृढ होत नाही तोपर्यंत तुमच्या ध्यान आणि समाधी या क्रियांना काहीही अर्थ राहत नाही. मी स्पष्टच बोलतोय, बाकी तुम्हाला जे काय समजायचं ते समजा, पण सत्य बोलायचं असेल तर हेच आहे. जर तुम्हाला ध्यान आणि समाधी करायची असेल, या अवस्थेला जायचं असेल, म्हणजे पूर्ण मुक्तीचा मार्ग तुम्ही शोधत असाल तर या 2 टप्प्यावर तुम्हाला पाय द्यावाच लागेल. आणि त्यासाठी मग तुम्हाला मन प्राणाला कुंडलिनी शक्तीला जागृत करून, म्हणजे जागृतच असते ती, आता जागृत कसे करायचे ते काय त्यांना कळत नाही, पण ती खळबळ माजवते तेवढंच आहे. नंतर ती कुंडलिनी शक्ती अगदी काकी मुखातून मणक्याच्या माकडा हाडाच्या एका छिद्रातून वरी आज्ञाचक्रापर्यंत चढवता आली पाहिजे. आणि आज्ञाचक्रामध्ये जेव्हा चढेल आणि तिथे जेव्हा प्राणापासून मनाची मुक्तता होईल तेव्हा ते मन समाधीस्थ होऊ शकते. हे आपण मागच्या 12 भागामध्ये एक एक भागामध्ये आपण व्यवस्थित सांगितलेलं आहे. म्हणून चांगल्यात चांगलं वर्तन म्हणजे काय आणि ते कसं साध्य करायचं याचा अनुक्रमिक आचरण संबोधन आपल्या या पातंजल योग सूत्राच्या आधाराने केलेलं आहे. यम नियमाचे 2 अंग बघितलेले आहेत, त्यात यम म्हणजे काय, नियम म्हणजे काय याचाही सगळा आपण भाग घेतलेला आहे. 12 एवढ्यासाठी घेतलेले ते भगवंतानी उद्धवाला सांगितलेलं जे 11व्या स्कंदातलं ज्ञान आहे त्या एकनाथ महाराजाच्या एकनाथी भागवत ग्रंथाच्या आधाराने आपण ते सगळ्या उकल करून दाखवलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या भागामध्ये यम भागामध्ये आपण फक्त अहिंसा सांगितलेली आहे. अतिशय महत्वाचा योग आहे. जो अहिंसक आहे तोच या मार्गाचा अवलंब करू शकतो, हिंसा करतो तो या मार्गाने चालू शकत नाही. असे यम, सत्य, अस्तेय हे दुसऱ्या तिसऱ्या भागामध्ये, चौथ्या भागामध्ये ब्रह्मचर्य आचरणामध्ये आहार विहार आचार विचाराचाही पुन्हा विचार दीर्घपणे केलेला आहे आपण. आणि त्यात पुन्हा अपरिग्रह म्हणजे संचय करणे किती गरजेचा, अनावश्यक किती, त्याची खरोखर किती गरज आपल्याला पडते का आणि ते किती करायला पाहिजे आणि म्हणून किती सोडायला पाहिजे, कधी सोडावा आणि कसा सोडावा याविषयी आपण सगळा वापो त्या ठिकाणी केलेला आहे. नंतर पाचव्या भागामध्ये अन्य यमाचा सुद्धा बोध घेतलेला आहे. त्यामध्ये असंग म्हणजे काय, री म्हणजे काय, अस्तिक्यम म्हणजे काय, या सगळ्या भावाचा आपण सविस्तर उहापोह त्या ठिकाणी केलेला आहे. पुन्हा सहाव्या भागामध्ये सुद्धा मौनम, स्थैर्यम, क्षमः, अभयम, अगदी अभय स्थितीपर्यंत आपण कसं पोहोचायचं या सगळ्या गोष्टीचा आपण उहापोह सहाव्या भागामध्ये केलेला आहे. पुन्हा सातव्या भागामध्ये नियमाचे 12 भाग यांचा अभ्यास केलेला आहे. त्याचे पहिले 6 म्हणजे आंतरशौच, बाह्य शौच, तुष्टी, जप, तप, होम या काही अंगाचा आपण विचार त्या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर आठव्या भागामध्ये अतिरिक्त जे नियम आहेत, श्रद्धा, आतिथ्य, मदर्चनम, तीर्थाटनम, परोपकार आणि गुरुसेवा यांचाही आपण सर्वकष विचार सांगितलेला आहे. आणि मग त्यानंतर आसन मुद्रा, आसन कशी लावावी, जागेची निवड कशी करावी, मुद्रा कोणती करावी, त्यात सिद्धासन, पद्मासन, सिंहासन आणि भद्रासन या चार पैकी मुख्य जे आहे ते सिद्धासन. या सिद्धासनाची रचना कशी करायची याचाही आपण उहापोह त्या ठिकाणी सांगितलेला आहे सगळा. आणि विशेष म्हणजे त्या आसनाबरोबर त्रिबंध म्हणजे काय याचाही उकल आपल्या समोर व्यवस्थितपणे केलेला आहे. त्यात मूळबंध म्हणजे काय, जालंधर बंध म्हणजे काय, ओडियान बंद, या त्रिबंध एकत्रितपणे कसा पुन्हा लावायचा. आणि मग हे सगळं ध्यान धारणा करताना या आसन सिद्धीची सुद्धा उपयोग होतो, कारण याच्याशिवाय पुढे जाता येत नाही, कारण याचाही अभ्यास तितकाच सखोलपणे होणं गरजेचं आहे. आणि मग नंतर प्राणायाम हा सिद्ध करण्याची गरज आहे. पण अष्टांग योगाचे अत्यंत महत्वाचं चौथं अंग आहे, यालाही साध्य करणं खूप कठीण काम आहे. याच्याविषयी आपण या ठिकाणी फारसं वक्तव्य केलेलं नाही, तर पाचव्या प्रकरणामध्ये स्वतंत्रपणे आपण त्याचं वक्तव्य करणार आहोत, म्हणून आपण ते वक्तव्य या ठिकाणी टाळलेलं आहे. आणि मग या ठिकाणी प्रत्याहार म्हणजे काय, हा चढणीचा जो मार्ग आहे अतिशय तीक्ष्ण चढण आहे आणि हा सर्व इंद्रियांना त्यांच्या स्वाभाविक लोभापासून, स्वाभाविक विषयापासून कसं तोडायचं आणि त्यांना कसं अंतर्मुख करायचं याचा सगळा विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि विशेष म्हणजे याचा अन्नोत्पत्ती या दुसऱ्या प्रकरणातील पाचव्या, सहाव्या, सातव्या या भागात सुद्धा आपण त्याचा विचार केलेला आहे, तोही भाग आपण पाहून घ्यावा. विशेष म्हणजे या 11व्या भागामध्ये धारणा आणि ध्यान या त्यानंतरच्या ज्या दोन अंगाचा आपण 11व्या भागामध्ये सविस्तर विचार केलेला आहे. धारणा म्हणजे मन आणि बुद्धीची संयुक्त परिपक्व निष्ठा, ही निष्ठा फार महत्वाची असते, कारण निष्ठा जर पक्व नसेल, दृढ नसेल तर मनुष्य यातून निष्ठतो, त्यात टिकत नाही. म्हणून धारणा जोपर्यंत तुमची बदलत नाही आणि जोपर्यंत तुम्ही त्या परमात्मा अंगाशी, आत्मा अंगाशी विलीन होण्याचा, मिलन करण्याचा जोपर्यंत दृढ विचार करत नाही, पराकोटीचा विचार करत नाही, तोपर्यंत याला अर्थ उरत नाही. हा, त्यानंतर तुम्ही ध्यान करा. आणि हे ध्यान म्हणजे काय, की बुद्धीचं अंग आहे. धारणा सुद्धा बुद्धीचं अंग आहे, ध्यान सुद्धा बुद्धीचा आणि मनाचं दोघांचं अंग आहे. त्यामुळे हे चित्ताचं अंग आहे. चित्तात धारणा काय आहे, चित्तात कसं ध्यान करायचं, म्हणजे ध्यान म्हणजे ध्यान मन बुद्धीद्वारे आत्मकेंद्रित विचार करणे आणि श्वासगतीवर मन एकाग्र करणे, हा ध्यानात साधनेचा फार मोठा अभ्यास मार्ग आपण त्या ठिकाणी विस्तृतपणे सांगितलेला आहे. आणि अर्थातच मोठा मेंदू आणि लहान मेंदू याचाही कार्य आपण त्या ठिकाणी सांगितलेले आहे, कारण ही संवेदनक्षम असलेली जे प्रणाली आहे किंवा यंत्रणा आहे, ही यंत्रणा कार्यामध्ये सिद्धी प्राप्त करून देते. म्हणून जोपर्यंत या बुद्धीचं साह्य मनाला होत नाही आणि मनाची निष्ठा बुद्धीवर राहत नाही तोपर्यंत या गोष्टी थोड्याशा असाध्य आहेत. म्हणून या सगळ्या 12 भागामध्ये आपण या संपूर्ण कार्याचा विश्लेषण आपण सहजपणे या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे हे अष्टांग योग सिद्धीचा जो प्रकरण आहे ते आपण या ठिकाणी समाप्त केलेला आहे. आणि अशा प्रकारे हे थोडक्यात मी सारांश या ठिकाणी सांगितलंय की कोणत्या भागामध्ये काय, कोणत्या भागामध्ये काय मी सांगितलेलं आहे ते. अर्थातच यामध्ये फारसा विश्लेषण मी जरी केलेलं नसलं तरी आपण ते प्रत्येक भाग पाहून, म्हणजे श्रोत्यांना माझी एकच विनंती आहे की जे कोणते भाग तुम्ही पाहताय ते पूर्णपणे पाहण्याचा प्रयत्न करा. अर्थात तेवढा वेळ तुम्हाला हे भाग पाहण्यासाठी द्यावा लागेल. मला माहिती आहे आपल्याला वेळ नसतो, पण हे मनोरंजन नाहीये एवढं फक्त मी आपल्या समोर मांडतो. हे संपूर्ण शास्त्र आहे. जर कुणाला काही शंका असेल तर थेट माझ्याशी संपर्क साधू शकता. आपल्याला माझे नंबर मी आपल्याला स्क्रीनवर दिलेले असतात, त्याप्रमाणे तुम्ही ते पाहून आपल्याला प्रत्येक भागामध्ये माझे नंबर मी दिलेले आहे. तरी आपण याचा विचार करावा आणि निगूढपणे अभ्यास करावा, कारण हे शेवटी अभ्यास केल्याशिवाय कळणार नाही, संपूर्णतः लक्षपूर्वक अगदी गंभीरपणे ऐकल्याशिवाय समजणार नाही. आणि म्हणून समजावं आणि समजल्याशिवाय याची प्रचिती आणि अनुभूती आचरणात आणता येणार नाही, आणि आचरणात आणल्याशिवाय परिणाम आपल्या शरीरावर होणार नाही. आपलं शरीर शेवटी स्वास्थ्य आणि स्वस्थ राहण्यासाठी फार महत्वाचं आहे, कारण हेल्थ is wealth. कारण आपलं शरीर जर तंदुरुस्त नसेल तर आपण जमवलेल्या काबाड कष्ट करून मिळवलेल्या कुठल्याही भौतिक वस्तूला काहीही काडी मात्र किंमत नाही उरत. जर आपण ठणठणीत असू शेवटपर्यंत, म्हणजे मरणांत क्षणापर्यंत आपण निरोगी असू तरच या सर्व गोष्टीचा उपभोग होतो, नाहीतर मग काय नाही. तुम्ही फक्त डॉक्टरांची, हॉस्पिटलची व्यवस्था करणारी तुम्ही एक यंत्रवत एक माध्यम आहात. आज हॉस्पिटल एवढे वाढलेले आहेत, डॉक्टर एवढे वाढलेले आहेत, तरी पण रोग हद्दपार होत नाही, रोगावर नियंत्रण येत नाही, रोग उलट वाढत आहेत, रोग आपलं उग्रपणा अधिक दाखवत आहेत. त्यामुळं माणसाची रोगग्रस्तता वाढत असल्यामुळं अगदी गंभीर विषय आहे. पूर्वी आम्ही लहान होतो तेव्हा गावात एखादा माणूस डायबिटीजचा असायचा. आज असं घर नाहीये की जिथं डायबिटीज नाहीये, मधुमेह नाहीये, आणि कॅन्सर तर आम्ही ऐकलाच नव्हता. पण आता गल्लोगल्ली कॅन्सरचे पेशंट अगदी खेडेगावात सुद्धा आहेत. माझ्या गावात सुद्धा 2-3 माणसं कॅन्सरनी वारले. म्हणजे ही परिस्थिती कशामुळे आलेली आहे याचा गंभीरपणे माणसाने विचार करावा आणि आपल्या दैनंदिन आचरणामध्ये सुधारणा करून, फार सुधारणा करण्याची गरज नाहीये, फार थोडी सुधारणा करण्याची गरज आहे, पण ती थोडीशी सुधारणा सुद्धा आपलं शरीर स्वस्थ बनवू शकते एवढं लक्षात घ्या. आणि म्हणून माझं हे सारांश पर जे विवेचन आहे किंवा स्पष्टीकरण आहे ते मी या ठिकाणी समाप्त करतो. धन्यवाद.
इथपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे. आपली.